चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
16 लाख टन गाळपाचे नियोजन, गणपतराव पाटील यांची दत्त साखर कारखाना वार्षिक सभेत माहिती. शेतकऱ्यांना द्यावे लागणारा 100 रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे आहे. परवानगी दिल्यास तातडीने प्रतिटन 100 रुपये देण्यास आम्ही तयार आहोत. चालू वर्षी 16 लाख टन ऊसाचे गाळप करण्याचे नियोजन आहे. शासनाच्या धोरणानुसार चालू गळीत हंगामात एफआरपीची एक रकमी रक्कम देण्यात येणार आहे. दत्तने नेहमीच सभासदांचे हित जोपासले आहे, असे प्रतिपादन श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी केले. येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सभा झाली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथ पाटील होते. रघुनाथ पाटील म्हणाले, कारखान्याची आर्थिक स्थिती भक्कम असून कारखान्याच्या विस्तारीकरणासाठी घेतलेले 130 कोटी 96 लाख रुपये तसेच डिस्टिलरी व इथेनॉल प्रकल्प विस्तारीकरणासाठी 83 कोटी 80 लाख असे एकूण 214 कोटी 76 लाख रुपये कर्ज घेतले आहे. त्यापैकी 210 कोटी 60 लाख व कोविड काळात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या धोरणानुसार बँक ऑफ इंडियाकडून घेतलेले 41 कोटी 68 लाख असे 251 कोटी 98 लाख इतके कर्ज असताना बदनामी करण्यात येत आहेत. उत्तम पाटील बोरगावकर, पृथ्वीराज यादव, उपाध्यक्ष शरदचंद्र फाटक, संचालक अनिलराव यादव, इंद्रजित पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, विनया घोरपडे आदी उपस्थित होत्या. कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. हंगामापूर्व आंदोलन करा, हंगामापूर्वी आंदोलन करा, नरंदेकर. दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नरंदेकर यांनी आंदोलन अंकुशचा निषेध ठराव मांडला. सभासदांनी तो मंजूर केला. आंदोलनकर्त्या संघटनांना साखर कारखान्याचा हंगाम सुरू होण्यापूर्वी आंदोलन करावे, त्यास संघटनेचा पाठिंबा असेल. कारखाना सुरू झाल्यावर आंदोलन करू नये, त्यामुळे वाहनधारकांचे नुकसान होते. सध्या ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची संख्या घटल्याचे सांगितले. दरम्यान आंदोलन अंकुशची घोषणेबाजी. शिरोळ दत्त कारखान्याच्या प्रवेशद्वारावर आंदोलन अंकुशची प्रमुख धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील यांच्यासह कार्यकर्ते विविध मागण्यांसाठी घोषणाबाजी करत थांबले होते. शिवाय सभेत चालू वर्षी 4000 रुपये प्रतिटन दर द्यावा यासह विविध मागण्या मांडल्या.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.